तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या महापुरुष महामातांनी जनकल्याणासाठी आयुष्य वेचलं त्या सर्वच महापुरुष महामातांना विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी आपल्या भीमनगर वसाहतीतील आदरणीय रमेशजी सिरसाट सर यांचं पदोन्नतीच्या शैक्षणिक, सामाजिक, प्रशासकीय आणि धम्म चळवळीतल्या सर्व बांधवांच्या अंतर्गत आणि विशेष म्हणजे पत्रकार महासंघाचे माजी अध्यक्ष आदरणीय जगनबापू सरवदे यांच्या संकल्पनेतून आपल्या बांधवांचा सत्कार सन्मान व्हावा, जेणेकरून त्यांना पुढील आपल्या आयुष्यासाठी आणि एकंदरीतच समाजकार्यासाठी प्रेरणा मिळावी या उद्देशाने बापूंनी बऱ्याच वर्षापासून हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, सर्वांचा सन्मान करण्याचा. तर आज त्या भूमिकेतून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आजच्या या छोटेखानी सन्मान सोहळ्यानिमित्त खोलेश्वर महाविद्यालयाचे उपप्राचार्य आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर गायकवाड सर, त्याचबरोबर आदरणीय घोटके साहेब, तसेच आदरणीय योगेश्वरी मार्गदर्शक आदरणीय लंकेशजी वेडे गुरुजी, त्याचबरोबर सर, त्याचबरोबर आदरणीय आई सेंटरचे संचालक आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय नागेशजी जोंधळे सर, त्याचबरोबर बळीरामजी उपाडे, लक्ष्मण नाना जोगदंड, एस कुमारजी आणि आकाशजी, त्याचबरोबर अजून हुसेन साहेब, असे सर्व मंडळी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. तर आज या प्रसंगी मी सर्वप्रथम रमेश शिरसाट सरांना विनंती करतो की आपण ताईंनाही या ठिकाणी आपण आमंत्रित करावं आणि ठिकाणी आपला सन्मान करूया.
आजी आहे का? आजी आईला पण आई कुठे आहे?
बसणार नाही ते. त्यांना बोलव घ्यायला.
समोर बघा.
आईला इकडे.
अलीकडे थोडं अलीकडे.
हे आता खरा सत्कार हे.
वा.
जन्म.
सत्कार आपला करण्यास हर्ष आम्हा वाटतो, सत्कार आपला करण्यास हर्ष आम्हा वाटतो, आनंदित झाल्या दिशा साऱ्या स्नेह मनी दाटतो, सन्मानाचा तुरा आज शिरपेचा तुमच्या, आदरभावाची शाल पांघरून, आदरभावाची शाल पांघरतो जी मनात आहे आमच्या, आदरभावाची शाल पांघरतो जी मनात आहे. त्यानंतर आदरणीय सेवानिवृत्त आरेखक आदरणीय घोडके साहेब यांना मी विनंती करतोय की आपण या प्रसंगी एक 2 मिनिटं मनोगत व्यक्त करून सिरसाट सरांना शुभेच्छा द्याव्या.
तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून बनण्यासाठी किंवा माणूस म्हणून जगण्यासाठी त्यांची संपूर्ण यायचे ना, म्हणजे आता मी डायरेक्ट मोकळा बोलतो, असं गर्वाने छाती फुलून यायची की आपल्या बहुजन समाजातला माणूस बुलेटवर जातोय, टक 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 आवाज, म्हणजे कसं असतंय.
बरोबर.
आणि हे दिलंय बाबासाहेबांना, महापुरुषांनी, महामानवांनी हे दिलंय आम्हाला. आणि त्यांचा स्वाभिमान कायम ठेवून आपण, कारण मान्यवर कांशीरामजी आणि बाबासाहेबांचं सुद्धा असं म्हणणं होतं की माऱ्याच्या जागेवर बसा. म्हणजे ज्यावेळेस मी आता जास्त इतिहासात जात नाही, पण एक शॉर्ट गोष्ट सांगतो. ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला, पाकिस्तानची आणि बांगलादेशची निर्मिती फाळणी झाली आणि ह्या तिन्ही, मग त्यावेळेस त्यांनी काय केलं तर आपल्या विश्वरत्न डॉक्टर बाबा महात्मा गांधीजींना 3 कोटी रुपये आणि बॅरिस्टर अली जिन्नांना 3 कोटी रुपये दिले होते. तर महात्मा गांधीजींनी बनारस विद्यापीठाची निर्मिती केली. बॅरिस्टर अली जिन्नांनी ती 3 कोटी रुपयाची रक्कम त्या काळात 49ला, 47ला फाळणी झाली त्यावेळेस पाकिस्तानमध्ये वापरली. 25 लोकांची बॅरिस्टर होण्यासाठी परदेशात उच्च शिक्षणासाठी निवड केली. तर हा उद्देश आणि की खांद्यावर हात ठेवून जवळ घेऊन साथ दिलेली आहे आणि हीच अपेक्षा आपल्याकडून आहे. कारण खूप तुरळक प्रमाणात समाजाची बांधिलकी जपणारे आणि समाजाबद्दल
महापुण्य गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामाता आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. रमेश शिरसाट सरांना पदोन्नती म्हणून PSI पदी निवड झाल्याबद्दल पहिल्यांदा अभिनंदन करतो. मी थोडंसं शिकलेल्या वर्गाकडून थोडं निरीक्षण करत आलो. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये म्हणलेलं होतं, शिकलेल्या लोकांनी मला धोका दिलेला आहे.
मला असं म्हणायचं आहे, जी अधिकारी पदावर असणारी जी नोकरदार मंडळी आहे, इथं असलेली सुद्धा आत्ता ते एखाद्या कुटुंबातून एकच माणूस लागलेला आहे. बहिणी लग्नाच्या असतील, भाऊ शिकवायचे असतील, भाचे शिकवायचे असतील, यांना वडता वडता त्याची नोकरी कडेला येते आणि त्याला घर शिल्लक राहते. आणि शेवटी जे काही त्यांचे फारसं काही 4 एकर जमीन घेतल्या, 10 एकर जमीन घेतल्या, उभं राहिले, ते मोठे फार मोठ्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये आहे ते. पण सर्वसाधारण ही परिस्थिती आहे. या कुटुंबाला आणता आणता नाटीनं आलेले ही सुद्धा वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येत नाही खरं तर. आणि म्हणून ही चळवळ पुढे जाऊ लागलेल्याने एकाचे 4 नोकरदार झालेले आहेत. एक गोष्ट खरी आहे आता की बाबासाहेबांनी खेरी.
Homage to all the great dignitaries, Tathagata Lord Gautam Buddha, Dr. Babasaheb Ambedkar, all the dignitaries. Today, all we have gathered here to honor to our respected personality who got the promotion as an PSI, that is Police Sub Inspector, Honorable Ramesh Ji Shirsat sir. First of all, we will congratulate him by a huge round of applause. खूप चांगल्या प्रकारे सरांनी, ऑनरेबल गोरखे सरांनी, दोघांनी छानपैकी शेअरिंग केलं सरांच्या कार्याचा, कारण जास्त संपर्क आहे त्यांचा. आपण I think जेवढ्या वेळेस कार्यक्रमामध्ये भेटलो, सर नेहमीच आपल्यासोबत राहिलेले आहेत. भले तो कार्यक्रम लेट नाईट चाललेला आहे, उशिरा चाललेला आहे त्याच्यात, आणि त्यांचा उत्साह पाहिल्यावर मला पहिलं तर वाटलंच नव्हतं की पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे. फर्स्ट ज्यावेळेस मला सांगितलं की सर पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, कारण बापूंसोबत आपण फर्स्ट टाईमला भेटलो होतो, त्यांचं बोलणं नॅचरल एकदम, की असा अधिकारी किंवा आपण पोलीस खात्यामध्ये आहोत असा भागच नव्हता. सो तेव्हापासून आमची जी बॉन्डिंग झाली खूप चांगल्या प्रकारे, आणि आज प्राऊड फील होतं. भले देर आहे सर, तर दुरुस्त आहे, कारण इतक्या वर्षाचा संघर्ष करून माणूस तेवढ्या ठिकाणी पेशन्स ठेवणं हे खूप मोठं चॅलेंज आहे.
दुरुस्त आहे. हो हो.
आणि पोलिसांना शक्यतो पेशन्स नसतात, <laughs> ॲग्रेसिव्हनेस जास्त असतो. तर तुम्ही तो ठेवलात, नक्कीच खूप आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि जसं बाबासाहेबांनी म्हटलेलंच आहे की आपण जे काही काम करतो त्याच्यामध्ये आपला 100% देऊन जर केला तर आपण कुठल्याही फील्डमध्ये टॉपमध्ये जाणार आहात. तुम्ही हे काम खूप वर्षापूर्वी केलेलं आहे, पण एक डिकेड म्हणतो ना, एक तप गेला त्याच्यामध्ये, ओके, त्याच्यातून तुम्ही बाहेर आलात आणि आज आपण त्या पोस्टला ऑनर करणार आहात. आणि I believe that की तुम्ही जिथे कुठे राहणार आहात, सरांनी पुण्याचा उल्लेख केला, खूप चांगलं शहर आहे सर, मी तिथं राहिलेलो आहे, आलेलो आहे तिथून. फक्त कसं एकच आहे की तिथं तुम्ही म्हणल्यासारखं माणसांची गोडी जी आहे तिथं कामापुरती आहे, कारण कामाला काम महत्त्वाचंच आहे आणि काम केलं. आणि सगळ्यांना खूप खूप धन्यवाद की आपण एका मेसेजवरती, एका फोन कॉलवरती सगळेजण एकत्र आलो. गुरुजी आहेत, नानाजी आहेत, सगळेजण. So we are very grateful to you. Thank you.
Tathagata Bhagwan Gautam Buddha, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले या सर्व महामानवाला प्रथमतः वंदन. तुम्हा सर्वांना सप्रेम जय भीम. सिरसट साहेबांच्या सत्कारासाठी तुम्ही आमच्या नगरामध्ये आलात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं स्वागत. उपस्थित सर्व चळवळीतील कार्यकर्ते मित्रांनो, नावं घेत नाही सगळ्यांचे. तर रमेश सिरसट जे आहेत साहेब, ते आमच्यासमोर लहानाचे मोठे झालेले. मी ज्या वेळेला नोकरीला लागलो 1982ला, ते त्यावेळेला चौथीला होते आणि जिल्हा परिषदची शाळा आमच्या चावडीमध्ये भरायची, तिथं ते शिक्षक म्हणजे विद्यार्थी आणि आम्ही सुशिक्षित बेकार असल्यामुळं तिथलं गुरुजी काय म्हणायचे,
लफ्जों में वो तरावट नहीं आया करती, अरे खतों में पहली सी मोहब्बत नहीं आया करती, जो लूटते हैं दुआएं सदा अपने माँ बाप की, ऐसे बच्चों पे कभी मुसीबत नहीं आया करती. त्यामुळं सरांवरती
विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तमाम विश्वाला शांतीचा अहिंसेचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध, सर्वच आदरणीय आणि आज माझं कौतुक करायला या ठिकाणी आपण आलेले सर्व मान्यवर. खरं म्हणजे एक भाऊक होतं माणूस. आता सगळेजण एक दबंग, एक म्हणजे माझी अशी म्हणजे ह्याची प्रशंसा करत आहात, पण मी जेवढा हे आहे तेवढा हवळा पण आहे. मला लय इमोशन येते, रडू येते. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जाऊन मी आपली अभिमानानं मान उंचावेल असंच नक्की काम करेल. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर मी मरेपर्यंत माझं आयुष्य पूर्ण समाजाला अर्पित करणार आहे, समाजासाठीच जगणार आहे, समाजासाठीच झगडणार आहे आणि जेवढं होईल तेवढं ह्या समाजाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. कालच्या इलेक्शनमध्ये मोठ्या लोकशाहीमध्ये गौरव केला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम सिरसट परिवाराच्या वतीनं आणि आमच्या तमाम भीमनगरवासियांच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि आभार मानलं तर तिथं कार्यक्रम संपेल, पण यापुढेही तुम्ही माझंच असं कौतुक करत राहावं, माझ्याकडे बार बार येत राहावं, असं माझी मनोमन मी माझी इच्छा व्यक्त करतो. आणि यानंतर जो काही माझा